डोंबिवली पूर्वेकडील अंबिकानगर येथील अयोध्यानगरीत श्री राम मंदिरात रामजन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. यावेळी मंदिरात भजन कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना तालुका प्रमुख तथा माजी नगरसेवक महेश पाटील यांनी प्रभू श्रीरामचंद्राची आरती केली. या मंदिरात दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी झाली होती. तसेच मंदिरात श्रीरामचंद्रांची रांगोळी देखील रेखाटण्यात आली होती. सायंकाळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
500 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अयोध्येमध्ये श्रीरामांचं मंदिर बनलं आहे. त्यामुळे यावर्षीच्या रामनवमीचा आनंद हा द्विगुणित आहे. अयोध्या नगरीमध्ये प्रत्येक वर्षीमध्ये प्रभू श्रीरामाच्या जयंतीचा उत्सव अतिउत्साहात साजरा केला जातो. परंतु यावर्षी राम मंदिर बनल्यामुळे त्या उत्सवाला एक आनंदाची झालर आहे. म्हणून हा उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणात इथे साजरा होत आहे.